तुम्ही जर AC लोकलमध्ये विदाऊट तिकीट ट्रॅव्हल करत असाल तर 100% चान्सेस आहेत तुम्ही पकडले जाण्याचे. पण जर तुम्ही रेग्युलर लोकलमध्ये फर्स्ट क्लास डब्यात विदाऊट तिकीट ट्रॅव्हल करत असाल तर टीसीने तुम्हाला पकडण्याचे चान्सेस कमी होतात. त्याचं कारण सर्व टीसींनी आपला मोर्चा AC लोकलकडे वळवला आहे आणि हीच गोष्ट फर्स्ट क्लासमध्ये फुकट प्रवास करणाऱ्यांच्या पथ्यावर पडली आहे. सणासुदीच्या काळात लोकल ट्रेनच्या सेकंड क्लासमध्ये प्रवासी फर्स्ट क्लासच्या डब्यात चढतात, त्यामुळे आम्हालाही रेटारेटीत धक्के सहन करावे लागतात, अशी नाराजी पश्चिम आणि मध्य रेल्वे मार्गावरील फर्स्ट क्लासचे पास असलेल्या प्रवाशांनी व्यक्त केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून AC local ट्रेनमध्ये तिकीट चेक करण्याच्या विशेष मोहिमा राबवल्या जातात. मोठ्या प्रमाणावर फाईन घेतला जातोय. रेल्वे प्रशासनाने AC ट्रेनकडे जास्त लक्ष केंद्रित केलंय. टीसींना प्रवाशांच्या धक्काबुक्कीचा त्रास सहन न करता ड्युटी करायला मिळते, त्यामुळे AC ट्रेनमध्ये टीसींची संख्या अधिक दिसते. आधीच पश्चिम आणि मध्य रेल्वे मार्गावर प्रवासी संख्येच्या तुलनेत टीसींचे मनुष्यबळ फार कमी आहे. या अपुऱ्या मनुष्यबळातील अनेक TC AC ट्रेनची ड्युटी करतात, त्यामुळे रेग्युलर लोकलमध्ये विदाऊट तिकीट प्रवास करण्यासाठी मोकळं रान मिळालंय. थंड हवा खात ड्युटी, टार्गेटची उद्दिष्टपूर्ती. अनेक TC थंड हवा खात ड्युटी करण्यासाठी AC ट्रेनमध्ये जातात. या ट्रेनमध्ये पुन्हा पुन्हा रेल्वे स्टेशन्सवर उतरून डबे बदलण्याचीही गरज पडत नाही. तसंच दंड वसूल करण्याचंही टार्गेट सहज पूर्ण होतात, असं एका TCने नाव न छापण्याच्या अटीवर सांगितलंय. याबाबत पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी विनीत अभिषेक यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही. फर्स्ट क्लास आणि AC ट्रेनच्या तिकीट दरात जास्त फरक नाहीये. अशा वेळी फर्स्ट क्लासच्या प्रवाशांना AC ट्रेनमधून प्रवास करण्यास मुभा देण्यात यावी, अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. Saamana online, Mumbai.